बुंगारी आय माणसा हुकेलय आय काय तुम्हाला मी बाजार आणा म्हणली, तुम्हाला मी बाजार आणा म्हणली, तुमचं हे काय सुरू आहे?
अगं मग हे विकायला लागलं ना खरा खराब मटेरियल सगळं इथलं.
हा, आणि त्या पैशाचं हे सगळं भंगार भुंगार विकून त्या पैशाचं बाजार आणायचा आहे का?
हो.
म्हणजे तुमची तेवढी बी लायकी नाही का तुम्हाला साधा माळ माळव्याचा बाजार पन्नास साठ रुपयाचा आणायची पण तुमची हिंमत नाही. अहो कशाला तुम्ही त्या कंपनीत जॉईन झालात? कोणची नेटवर्क मार्केटिंग का दलिंद्री मार्केटिंग?
अगं मी ते चांगला आहे.
हम्म
माझा सिनियर काय करतोय माहिती का?
काय करतोय काय करतोय?
काय करत असेल?
कुणाच्या संडाशी साफ करतोय का? बाथरूम धुत असेल सकाळ संध्याकाळ, दवाखान्यातले नाही तर लोकांच्या घरचे.
हो हो.
मग तुमच्या लायकीच ते आहे का?
ते ते करीतोय आणि मला काय म्हणतोय, मी बी एम डब्ल्यू मध्ये फिरतोय, मी रेंज रोवर मध्ये फिरतोय, पण मी तसला तर नाही ना फेकाडा.
हम्म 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 तुम्ही काय म्हणतात? तुमचं बी असतं एखादी साड तुमच्या खालच्या त्या रांडक्याला, त्या पातळ हाग्याचं ऐकतात आणि त्या रांडक्याला गप्पा मारतात. तुमचे तेच धंदे येतं, एकामेकाला फसवायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळा नाही, तुम्ही सगळेच फसायला लागलात म्हणून.
बरं सांग आणखी तुला काय काय आणायचं बाजार सांग किती.
काही नकोय बाबा, काही नका, तुम्ही तुमचं बघा बरं धंदे, प्लीज. माझ्या नशिबाला तुम्ही काही येऊ नका.
बरं तू फक्त स- मला लिस्ट सांग.
अहो ती लेकराची गाडी ओ लेकरू खेळत आहे तिला.
खराब झालंय ते.
अहो तुम्हाला बाजारापुरते बी पैसे नाहीत. अहो तुम्ही का डोक्यावर तुमचा परिणाम झालाय? अहो तुम्ही काहीतरी काम करा कुठंतरी जाऊन. हो नका त्या कंपनीला सोडून द्या. अय
बरं तुला बाजार काय काय आणा ते सांग ना.
काय आणणार आहे तुम्ही असे भंगाराचे? येणार आहे किती पैसे तुमच्या?
दोनशे रुपये ते नाही,
ते घरचं सगळं आसपासचं सगळं गोळा करून चालवले ते पप्पा धुवून काढते ना तुम्हाला.
दोनशे रुपये दे त्याचे. दोनशे रुपयात तुला सांगतो मग किती.
म्हणजे तुम्हाला आता हे भंगार इथून पुढं आता तुम्ही हे घरचं विकायला लागलात. आता दुसऱ्या रविवारी घरी तर काही नसन, म्हणजे तुम्ही आता सगळं गाव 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 भंगारी की हिंडणार आहेत का मागत इकीत? त्यो मला काय नाही, ऐका ना, त्यो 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 बिझनेस चांगला आहे, पण हे नेटवर्क मार्केटिंग मधून तुम्ही बाजूला पडा.
अगं आमचे सर काय म्हणले माहिती का?
हे का बिझनेस करीना, त्यो अति उत्तम त्या नेटवर्क मार्केटिंग पेक्षा.
आमचे सर आमचे सर काय म्हणले माहिती का? आमचे सर म्हणले तर आज तुमचा स्ट्रगलचा काळ आहे, पण भविष्याचा काळ जे आहे का शो तुमचा फक्त आरामाचा काळ असणार आहे.
हा हम्म हम्म
आज तुम्हाला सहा महिने मेहनत करायची आणि आयुष्यभर बसून खायचे.
हम्म आता तुमचं एक वर्ष होत आलं की हो, का होणार आहे तुमचे सहा महिने?
तर माझे सहा महिने ट्रेनिंग होते ना, ट्रेनिंग इंटरप्रिनरच्या नसतं का तसलं, अं, काय म्हणतात ते, शिका आणि कमवा त्या माध्यमात.
हम्म हा हा हे बरं, हे शर्ट कुणाचं आणलंय
हे माझंच आहे
तुमचं? कधीच तुम्हाला नव्हतं हे शर्ट?
ते.
ते रोडला तिथं त्या झाडाला लटकिलं होतं, ते रानातले डुकरं विकरं पळावं ते काढून आणले का तुम्ही? ते तर तसल्या ह्याचा असलाच कलर होता सेम.
नाही. बरं बाकीच्या रिकाम्या गोष्टी करू नको. तुला बाजारातून काय करायचं सांग पटापटा.
मला टमाटे, कांदे, बटाटे, मिरच्या,
हम्म आणखीन?
आणखीन कोथंबीर, हम्म गुडीशेव आणा, चिवडा आणा, भजे आणा, वडापाव आणा.
ठीक आहे. बाकी दुसरं गोडी शेवते, भजे, मग आणखीन थोडंसं गोळा करावं लागेल.
काय भंगार.
हम्म.
चालतंय.
बजेट हल लागला ना चिवडा भजे म्हणल्यावर.
करा मग आता. ही तर संपलं आता, शेजाऱ्या पाजाऱ्याचं बघा.
तीस ती सायकल नेऊ का?
ती नग ती लेकराला खेळायची सायकल आहे. तुम्ही आता काय करा, असंच वाटा वाटा जा, तुम्हाला आणखीन सापडनच कुठं. ते चांगलं खोर आहे, ते चांगलं ठेवा, ठेवा खाली, खाली ठेवा.
अगं खराब आहे हे.
अहो चांगलं आहे ना, त्या खोऱ्याला काय झालंय? ठेवा खाली, ठेवा लवकर. जा वाटाने बघत बघत जा, भेटन आणखीन. जा जा गं माय जा.
भजे कधी आहो?
भजी आणा ना अर्धा किलो.
आणि गुढी शेव
गुढी शेव पावशेर आणा.
हे नेऊ का?
नग नग ते दुधाच्या केटल्या येतात. जा असंच जा. हे माणूस झाले पागळ, बरबाद झाले हे, बरबाद त्या नेटवर्क मार्केटिंगने ही वेळ आली त्यांच्यावर.